शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. संपूर्ण महाराष्ट्रातील ऊस शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. गेल्या सात आठ वर्षात इतर पिकांचे भाव वाढले, सोयाबीनचे भाव देखील दुपटीने वाढले, महागाई गगनाला भिडली, पण ऊसाच्या भावात मात्र काही प्रमाणात वाढ झाली. उलटपक्षी आता टोळी कामगारांनी देखील लूट करण्यास सुरुवात केलेली आहे. कित्येक भागात एकरी ऊस तोडीसाठी पाच हजार तर हातकणंगले भागात महाशयांनी दहा हजारापर्यंत देखील मागणी केलेली आहे. यात व्यवस्थापन, शेतकी अधिकारी, मॅनेजमेंट जबाबदार आहे. एकूणच कारखानदारांपासून ते टोळी कामगारांपर्यंत शेतकऱ्यांची पिळवणूक करण्यात व्यवस्था मागे नाही असे नाही की सर्वत्र हा व्यवहार होतोय. काही कारखाने उत्तम आहेत, टोळी नोंदीप्रमाणे ऊसतोडणी करते, पण कित्येक भागात मॅनेजमेंटचा ढिसाळ कारभार आढळतो. स्वतः कामगार ज्याला शेतकऱ्यांच्या कामाचे मोल असायला हवे ते देखील किंमत करत नाहीत. ऊस लागवडीचा खर्च एकरी दहा ते बारा हजार, त्यात खते, पाणीपंप, त्याचे बिल वर्षाला तीन ते पाच हजार, एक वेळा मोटर जळाली की त्याचा वेगळा खर्च जरी विचारात घेतला तरी एकरी ऊसाची लागवड ही शेतकऱ्याचा तोटा करत आहे. त्यात मॅनेजमेंटच्या ढिसाळ कारभार व कामगारांकडून होणारा अन्याय, अवाजवी दर यामुळे शेतकरी त्रस्त आहे. तेरा ते चौदा महिने शेतात ऊस झाल्यामुळे वजन घटते. एकरी तीस ते चाळीस टन ऊस होऊन देखील हाती काही लागत नाही. एकरी सत्तर टन ऊस झाल्यास शेतकऱ्यांचा काही अंशी फायदा होतो. ऊस शेती काही मोठ्या शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरू शकते, पण छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना कोरडवाहू पद्धतीने एकरी उत्पादन ऊसापेक्षा कित्येकदा दोन पिके घेऊन जास्त मिळते. शिवाय एकात्मिक पद्धतीने शेती केल्याने जमिनीचा पोत घसरत नाही. दुग्धपालन करणारे शेतकरी कारखान्यापेक्षा म्हैस, गाय या दुभत्या जनावरांना ऊस घालणे पसंत करत आहेत. बहुतांशी कारखाने हे मोठे पुढारी, राजकारणी व त्यांच्या नातेवाईकांच्या हाती आहेत. कित्येक आमदार, खासदार, राजकारणी यांनी महागाई आदी लक्षात घेता संसदेत स्पेशल बिल पारित करून नव्वद हजारपेक्षा जास्त प्रतिमाह आपली सॅलरी केली, पण याच हिशोबाने शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दरात मात्र वाढ झाली नाही. उत्तर प्रदेशात ऊसाला दर तीन हजार रुपये प्रतिटन यापेक्षा अधिक आहे, मात्र महाराष्ट्रात ऊसाला योग्य दर मिळत नाही, त्यातही वेळेवर ऊस जात नाही. परिणामी यावर्षी ऊस क्षेत्रात मोठ्या प्रमाणात घट झाली असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने अद्याप ऊस दराचे आंदोलन हाती न घेतल्याने यावर्षी व शेतकरी फायदा जाणार की तोट्यात असा सवाल निर्माण होत असून केवळ ऊसाच्या लढाईसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उपयोग होत असल्याची चर्चा स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यातून व्यक्त होत आहे. परिणामी ऊस मजुरांची वाढत जाणारी मागणी व शेतकऱ्यांचे होत असणारे हाल कारखानदारांच्या चाललेला मनमानी कारभार यामुळे ऊस शेती फायद्याची की तोट्याची हा विषय सर्वत्र चर्चेचा ठरत आहे. विनोद शिंगे, कुंभोज.